बंदी असलेल्या नायलॉन मांज्याची विक्री येवला शहरात चोरी व या पद्धतीनं सुरूच असून पतंग शॉकीन नायलॉन वापर करत आहे यामुळे निष्पाप पशुपक्ष्यांना तसेच माणसांना सुद्धा धोका निर्माण झालाय येवला शहरातील शिक्षक आयुब शहा हे आपल्या कामानिमित्त मोटरसायकल वरून जात असताना अचानक त्यांच्या गळ्यात नालान मांजा अडकला यावेळी हा मांजा बाजूला काढण्याच्या प्रयत्नात मांजा पकडण्याच्या नादात त्याचा तोल जाऊन ते मोटरसायकलवरून पडल्यानं त्यांना गंभीर दुखापत झाली व उजव्या हाताला तीन टाके देखील पडले आहेत त्यामुळे नालान मांजाचा प्रश्न पुन्हा एकदा आला आहे मराठी न्यूज साठी सोनवणे शिक्षक आहे आणि आज मी माझी रेग्युलर तपासणी करण्यासाठी दवाखान्यात जात असताना माझ्या माझ्या मत गळ्यामध्ये अटकला मात्र सुदैवाने माझ्या गळ्याला जे आहे बेल्ट असल्या कारणाने माझे प्राण जे आहे थोडक्यात वाचले आणि हातामध्ये ग्लवज असल्या कारणाने मी तो जो मला नायलॉन माझा आहे तो हाताने दूर केला परंतु पोलीस प्रशासनाला माझी विनंती आहे कचोऱ्या छोपी मार्गाने आजही येवले शहरामध्ये मोठ्या प्रमाणावर जे आहे या नायलॉन माझ्याची विक्री होते तर पोलीस प्रशासनाने याविरोधात जे आहे सक्तीचे पावले उचलावीत आणि याविरोधात कठोर कारवाई करावी आज जे आहे माझे प्राण वाचले ती गाडीवरून पडल्यामुळे मला जे आहे गंभीर दुखापत सुद्धा झाली आहे